मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. श्रीयुत विजय बुरकुल हे आपल्या या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. शिवसेनेचे उपमहानगर संघटक आणि अयोध्या कन्स्ट्रक्शनचे संचालक श्रीयुत विजय बुरकुल हे अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खरं तर हिंदू संस्कृतीमध्ये गणपती बाप्पाचं फार मोठं स्थान आहे आणि म्हणूनच गणपती बाप्पाला तुझं सुख करता तुझं दुःख हरता असा विघ्नहर्ता गणराया म्हटलेला आहे. कुठलंही शुभ काम करताना गणपती बाप्पाची आपल्याला सर्वांना आठवण होती आणि म्हणूनच गणपती बाप्पाचं दहा दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर आणि नाशिक शहरामध्ये धूमधडाक्यामध्ये आगमन झालं. आणि आज असं दुःख होतंय की दहा दिवस केव्हा निघून गेले हे समजलं सुद्धा नाही. मी स्वतः माझ्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन केलेलं आहे, गणपती बाप्पा बसविलेला आहे आणि अनेक मंडळांनी मला सुद्धा आरतीला बोलवलं तर इतकं दहा दिवस असं वाटायचं की काही काम करू नये, फक्त गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पाचंच चिंतन करावं. मी आज सकाळी आंघोळ केली आणि गणपती बाप्पा जिथं बसवलेलं आहे त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजेपासून तर आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त गणपती बाप्पाचा जप करत होतो आणि गणपती बाप्पाला एकच प्रार्थना करत होतो की गणपती बाप्पा या सर्व मराठी माणसांना, या संपूर्ण महाराष्ट्रातील आम जनतेला सुखी ठेव, समाधानी ठेव आणि सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे तुम्ही उभे राहा असं गणपती बाप्पाला मी आज या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. गणपती बाप्पाच्या समोर नतमस्तक होऊन गणपती बाप्पाला विनंती केलेली आहे. सन्मानविषयी सांगू इच्छितो की मी ज्यावेळेस अकरा वर्ष अकरा वर्षापूर्वी ज्यावेळेस सन्मानची स्थापना माझे जीवाभावाचे जीवलग मित्र अर्ध्या रात्री माझ्यासाठी धावून येणारे माननीय रवींद्रजी एरंडे साहेब यांनी मला अकरा वर्षापूर्वी फोन केला आणि आपण या ठिकाणी सन्मान युग हे साप्ताहिक आपण ज्यावेळेस त्यांनी सांगितलं चालू करीत आहोत त्यावेळेस मला इतका आनंद झाला आणि मी एरंडे साहेबांना सांगितलं की एरंडे साहेब, या आपल्या सातपूर पंचक्रोशीमध्ये या पत्रकारितेची खरोखर खूप गरज आहे. तुम्ही अनेक वर्ष पत्रकारिता केली परंतु वेगवेगळ्या माध्यमातून केली, त्यावेळेस देशदूत असेल, परंतु तुम्ही स्वतः या ठिकाणी आपलं स्वतःचं पेपर चालू करावं अशी माझ्यासहित अनेक सातपूरकरांची खूप मागणी होती आणि त्या मागणीला विनंतीला मान देऊन सन्माननीय रवींद्र एरंडे साहेबांनी जे पेपर चालू केला आज अकरा वर्षे त्याला झालेले आहे. तर असा जो सन्मानचा जो यु हे आहे तो चढता क्रम असा वाढत चाललेला आहे. आज पहिले सुरुवातीला चार पानं होती, नंतर आठ झाले, बारा झाले, सोळा झाले, आज वीस झाले. कधी कधी शिवजयंती उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, त्यावेळेस चाळीस चाळीस पानं, पंचेचाळीस पेज या ठिकाणी सन्मानचे निघतात. आणि म्हणून खरोखर मी एरंडे साहेबांना विनंती करेल की आपण आजपर्यंत सन्मानच्या माध्यमातून अनेक माझ्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आपण जे मोठे केलेले आहे त्याचं सर्व श्रेय सन्मान युग, सन्मान न्यूज आणि सन्माननीय रवींद्र एरंडे साहेबांना जातं असं म्हटलं तर वावगं ठरत नाही.
की आपण या ठिकाणी आलात आणि आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल मनापासून आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.